नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मार्केटपेक्षाही भारी घरच्या घरी एकदम कुरकुरीत असे केळीचे वेफर्स कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. नवरात्रीचे उपवास लवकरच सुरू होणार आहेत आणि या उपवासासाठी तुम्ही घरीच केळीचे वेफर्स बनवून ठेवू शकता आणि अगदी उपवास संपेपर्यंत खाऊ शकता. अजिबात मऊ वगैरे पडत नाही, छान असे कुरकुरीत राहतात आणि वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी पटकन हे तयार होतात. अगदी आयत्या वेळीही तुम्ही हे बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण मिठाचं पाणी बनवणार आहोत. यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे वेफर्स आपण उपवासासाठी बनवत आहोत, यासाठी इथे मी हळद घालत नाही. जर तुम्ही उपवासासाठी बनवत नसाल तर याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळदसुद्धा घालायची आहे. इथे आपलं हे मिठाचं पाणी तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊयात. इथे मी दोन कच्ची केळी घेतलेली आहेत. ही कच्ची केळी तुम्हाला भाजीवाल्याकडे अगदी सहज मिळून जातील. केळी घेताना ती थोडीशी जाड आणि मोठी बघून घ्यायची आहेत. ही केळी आपल्याला इथे सोलून घ्यायची आहेत. यासाठी केळीचा मागचा आणि पुढचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि केळीवरती थोडेसे असे जाडसर शिरा दिसतात ना, त्याच्यावरती आपल्याला सुरीने कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे केळी लगेचच सोलली जाते. केळीच्या चिकामुळे हात आपले काळे पडतात, त्यामुळे केळी सोलत असताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हात आपले काळे पडत नाहीत. केळी घेत असताना केळी एकदम कडक घ्यायची आहेत, मऊ केळी घ्यायची नाहीत किंवा पिकलेली केळीसुद्धा घ्यायची नाहीत, नाहीतर त्याचे वेफर्स आहे ना चांगले बनणार नाहीत. त्यामुळे केळी घेताना व्यवस्थित कच्ची केळी बघून घ्यायची आहेत आपल्याला. जर तुम्हाला हाताने साल काढणं कठीण जात असेल तर तुम्ही ते पिलरचा सुद्धा वापर करू शकता. इथे आपले एका केळीची साल काढून झालेली आहे आणि दुसऱ्यासुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही केळींची साल काढून घेतलेली आहे. आता आपण वेफर्स बनवायला घेऊयात. इथे मी वेफर्सची खिसणी घेतलेली आहे. मी ते खालीच वेफर्स पाडून दाखवत आहे, कारण की काही लोकांना तेलावरती खिसणी पकडून वेफर्स पाडायला भीती वाटते, म्हणून त्यांनी अशा पद्धतीने खालीच वेफर्स पाडून नंतर ते तळून घेतले तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने प्लेटमध्ये पाडून घ्यायचे आणि नंतर तळून घ्यायचे. आता आपण डायरेक्ट तेलामध्ये वेफर्स पाडणार आहोत. यासाठी कढईमध्ये मी तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल इथे गरम झालेलं आहे. आता आपण या तेलामध्ये हे वेफर्स पाडून घेऊयात. हात थोडासा वरती ठेवायचा आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत आणि तेल एकदम कडकडीत गरम झालेलं हवं. इथे तुम्ही बघू शकता की मी वेफर्स आता पाडून घेतलेले आहेत. वेफर्स इथे सगळे पाडून झालेले आहे आणि थोडेसे सेट झाले ना की लगेच आपल्याला झाऱ्याने ना अशा पद्धतीने अगदी हलक्या हलक्या हाताने असे हलवत राहायचे आहे. म्हणजे एखाद दुसरा जरी वेफर चिकटला असेल ना तर तो निघाला जातो आणि छान असे मोकळे तयार होतात. इथे थोडेसे असे बबल्स कमी झाले की याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मिठाचं पाणी घालायचं आहे. मिठाचं पाणी घातल्यानंतर तडतड असा आवाज यायला सुरुवात होते, पण भिण्याचं कारण नाही, अंगावर वगैरे उडत नाही. थोडा वेळ हे तडतड असं उडतं आणि नंतर शांतही होतं.
इथे आता तुम्ही बघू शकता किती हे उडत आहे. आणि नंतर आपल्याला झाऱ्याने असे हलवत हलवत छान असे एकसारख्या रंगावरती हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. इथे आता तुम्ही बघू शकता की याला छान असा कलर आलेला आहे. इथे आपले छान असे वेफर्स तळले गेलेले आहेत, मस्त कलर आलेला आहे. हे काढून घेऊयात आणि उरलेले पण आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. इथे मी आता दुसरा घाणासुद्धा तळायला घेतलेला आहे. इथे सुद्धा मी डायरेक्ट तेलामध्येच वेफर्स पाडून घेत आहे. हात थोडासा कढईपासून लांब धरायचा आहे, नाहीतर हाताला चटके लागतात. जर तुम्हाला चटके लागत असतील किंवा भीती वाटत असेल ना तर सरळ प्लेटमध्ये चिप्स पाडून घ्या आणि नंतर ते तुम्ही तळून घेऊ शकता. काही फरक पडत नाही. एका एका केळीचे चिप्स पाडून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. इथे आता दुसरेसुद्धा मी पाडून घेतलेले आहेत. हलक्या हाताने झाऱ्याने आपल्याला हे असे हलवून घ्यायचे आहेत आणि नंतर मिठाचं पाणी घालायचं आहे. थोडेसे बबल्स कमी झाल्यानंतरच मिठाचं पाणी घालायचं आहे. वेफर्स तळत असताना तेलाचं योग्य टेम्परेचर असणं खूप गरजेचं आहे. तेल जर जास्ती थंड असेल ना तर वेफर जास्त तेल पितात आणि तेलकट होतात आणि नंतर ते नरमसुद्धा पडतात. त्यामुळे व्यवस्थित तेल गरम करून घ्या. इथे आपला दुसरा घाणासुद्धा छान असा तळला गेलेला आहे. मस्त वेफर्स आपले तयार झालेले आहेत, अगदी स्वस्तात मस्त. हे काढून घेऊयात आणि मस्त असे आपले हे केळीचे वेफर्स इथे तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी, अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. उपवास संपेपर्यंत अगदी हे कुरकुरीत राहतील एवढे हे मस्त होतात. एकदा नक्की करून पहा. बाहेरून महागडे वेफर्स आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम स्वस्तात मस्त असे हे केळीचे वेफर्स तयार होतात. लहान मुलांना हे वेफर्स खायला खूप आवडतात. बाहेरचे वेफर्स खायला देण्यापेक्षा घरीच त्यांना अशा पद्धतीने वेफर्स बनवून खायला तुम्ही देऊ शकता. एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. वेफर्स बनवण्यासाठी जास्ती खर्च लागत नाही, फक्त आपल्याला बाहेरून केळी आणायची आहे आणि मस्त झटपट असे कुरकुरीत केळीचे वेफर्स आपण घरीच बनवू शकतो. एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर सगळ्यांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.